नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्य सरकारनं कालच्या अर्थसंकल्पात मोठ्या जल्लोषात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सगळ्याच महिलांना फायदा होणार नाही. म्हणजेच राज्यातील सगळ्याच महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार नाहीत, कारण सरकारनं या योजनेसाठी मोठ्या अटी आणि शर्ती घालून ठेवल्या आहेत. आता उदाहरण द्यायचं झालं तर जर समजा तुमच्या कुटुंबाकडे एकत्रित शेती 5 एकर असेल तर तुमच्या कुटुंबातील महिलेला महिन्याला 1500 रुपये मिळणार नाहीत. तसंच जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न वर्षाला 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तरी तुमच्या कुटुंबातील महिलेला 1500 रुपये मिळणार नाहीत. अशा अनेक अटी आणि शर्ती सरकारनं घालून ठेवल्या आहेत. मग या अटी आणि शर्तीचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच या योजनेसाठी पात्र कोण, अपात्र कोण, या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला कोणती कोणती कागदपत्र लागतील याचीही माहिती घेणार आहोत. आता आपल्याला माहिती आहे की कालच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री ajit pawar यांनी महिलांसाठी एक महत्त्वाची योजना घोषित केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्याचे प्रस्तावित आहे, म्हणजेच अशी घोषणा केली आहे. पण जर समजा एखाद्या महिलेला केंद्र किंवा राज्य शासनाकडून थेट लाभार्थी योजनेतून 1500 रुपये जर मिळत असतील किंवा 1500पेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर या महिलेला ती रक्कम मिळणार नाही, म्हणजे 1500 रुपये मिळणार नाही. पण जर केंद्र आणि राज्य सरकारकडून थेट मिळणारी रक्कम ही 1500पेक्षा जास्त असेल तर ती मिळालेली रक्कम ही 1500पेक्षा कमी असेल तर फरकाची रक्कम त्या महिलेला मिळणार आहे. आता हे झालं एक महत्त्वाचं उदाहरण. अशा अनेक अटी आणि शर्ती सरकारनं घालून ठेवल्या आहेत, तेच आपण आता टप्प्याटप्प्याने बघूयात. सुरुवातीला आपण बघूयात की नेमक्या कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर यामध्ये पात्रतेची पहिली अट आहे की लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. तसंच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची अट 60 वर्ष असेल. या योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे बँकेत खातं असणं आवश्यक आहे. तसंच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. हे झालं ढोबळमानानं तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही त्याच्या अटी. पण या योजनेच्या लाभासाठी नेमक्या कोणत्या महिला अपात्र असतील त्याची देखील यादी सरकारनं जाहीर केली आहे. मग नेमक्या कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील ते देखील पाहूयात. या योजनेसाठी अपात्रतेची पहिली अट आहे की म्हणजे ज्या महिलांच्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच जर एखाद्या महिलेच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे शेती 5 एकरपेक्षा जास्त असेल तरी या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबाकडे ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहने इतर सदस्यांच्या नावावर नसावीत. जर समजा अशी ट्रॅक्टर वगळून पिकअप किंवा इतर वाहनं असतील तरी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तसंच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे आयकर भरतात, त्यांना महिलांना देखील याचा लाभ मिळणार नाही.
तसंच कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेतात, या कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. जर समजा तुम्ही राज्य किंवा केंद्र सरकारच्या लाभार्थी योजनेतून 1,500पेक्षा जास्त रक्कम घेतली असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण जर तुम्ही लाभ घेतलेली रक्कम 1,500पेक्षा कमी असेल तर या फरकाची रक्कम तुम्हाला मिळणार आहे, की जसं सरकारनं आधी स्पष्ट केलं आहे. तसंच कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत, अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच या योजनेसाठी या कुटुंबातील महिला अपात्र असतील. आता थोडक्यात काय, तर सरकारनं या योजनेसाठी पात्र आणि अपात्रतेच्या ज्या काही अटी घालून ठेवला यातून बहुतांशी महिला या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. पण एवढं करूनही ज्या महिला या अटी आणि शर्तींमध्ये बसतात, म्हणजे पात्र ठरतात, त्या महिलांना या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी नेमके कोणते कोणते कागदपत्र लागतील याची यादी देखील सरकारनं जाहीर केलेली आहे. मग कोणती कागदपत्र लागतील, तर या योजनेत सहभागी घेण्यासाठी महिलांना ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तसंच लाभार्थी महिलेचे आधार कार्ड लागेल, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला लागेल, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखलाही द्यावा लागेल. तसंच बँकेत खाते असल्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लागेल, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, तसंच सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र देखील महिलेला द्यावं लागेल. आता सरकारनं एवढ्या मोठ्या प्रमाणात नियम आणि अटी घालून ठेवल्या, त्यामुळे बहुतांशी महिला किंवा मोठ्या प्रमाणात महिला या योजनेतून बाहेर पडणार आहेत. पण सरकारनं जाहीर केलेल्या GRमध्ये असं देखील म्हटलं, जर समजा या योजनेच्या पात्र आणि अपात्रतेमध्ये काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा सूचना येत असतील तर अशी सुधारणा देखील केली जाऊ शकते. आता या पुढच्या काळामध्ये सरकार नेमकं या नियमाटी बदलतात का ते देखील पाहावं लागेल. पण एकूणच सरकारनं जेव्हा जाहीर केलेली योजना, ज्या जल्लोषामध्ये सरकारने योजना जाहीर केली आणि ज्या काही अटी शर्ती घातल्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.